नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं करिअर एक्सपर्ट मध्ये. तर आज आपण अपडेट घेऊन आलो ग्रुप बी, बीएएमएस आणि BHMS च्या विद्यार्थ्यांसाठी. कालच सीईटी सेल पोर्टलवर नवीन अपडेट आलेली होती, ती आपण आपल्या कम्युनिटीमध्ये पण शेअर केली. ती म्हणजे ग्रुप बी BAMS BHMS च्या विद्यार्थ्यांच्या थर्ड राऊंड बद्दल ही अपडेट होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी शेड्यूल दिलेला आहे आपल्या थर्ड राऊंडचा. त्यामध्ये आपल्याला कळणार आहे की आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन साठी तारखा कधी आहे, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी निर्माण होणार आहे, त्यानंतर आपली जी सबसिक्वेंट चॉईस फिलिंगची जी डेट आहे ती कधी येणार आहे, आपल्या रिझल्टचा राऊंड कधी येणार आहे आणि आपल्याला कॉलेजला रिपोर्टिंगचा टाइम कधी आहे, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर जसं की आपण बघू शकता, मी राऊंड थ्रीचा जो शेड्यूल आहे तो तुमच्या समोर ओपन केलेला आहे. Online registration and CAP three schedule for B A M S, B H M S and B U M S. ठीक आहे, तर हा आपला ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशनची तारीख दिलेली तुम्हाला अठरा ते वीस तारखेपर्यंत. त्यानंतर पेमेंट आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसाठी पण सेम तारीख दिलेली आहे. जी तुमची सीट मॅट्रिक्स आहे त्याचं पब्लिकेशन होणार तुमचं वीस तारखेला. त्यानंतर publication of combined provisional merit list जी आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट फायनल, ती एकवीस तारखेला डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर online online choice filling online choice filling साठी तारीख दिलेली तुम्हाला एकवीस तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत. त्यानंतर तुमची जी CAP Round 3 ची सिलेक्शन लिस्ट जी लागणार आहे ती लागणार आहे आपली पंचवीस तारखेला. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालेले आहे त्यांनी आपले ओरिजिनल डॉक्युमेंट आणि डीडी घेऊन कॉलेजला ऍडमिशन साठी जाण्याची तारीख दिलेली आहे सव्वीस ते तीस ही तारीख दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता हा शेड्यूल पूर्ण मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर या राऊंड मध्ये कोणते कोणते विद्यार्थी हे सहभागी होऊ शकतात यावर भरपूर जणांनी आपल्याला प्रश्न विचारला होता. त्यामध्ये सर्व विद्यार्थी ज्यांना कॉलेज भेटलं आहे, नाही भेटलं, ते सहभागी होऊ शकतात. भरपूर जणांचा असा प्रश्न होता की कोण विद्यार्थी असे आहेत, म्हणजे त्यांनी आता रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. तर सगळ्यात पहिले विद्यार्थी मित्रांनो असं बघा की जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं असेल, अपग्रेडेशनला ठेवलंय, रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. जर तुम्ही फर्स्ट राऊंडला कॉलेज घेतलं होतं पण वापस तुम्ही आता कॉलेज सोडले तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची गरज आहे. आणि असे काही विद्यार्थी होते ज्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलंच नाहीये, त्यांना आता पुन्हा संधी उपलब्ध केलेली सीईटी सेलने रजिस्ट्रेशन करण्यासाठी. तर अशा तीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे. असे कोण विद्यार्थी जे ह्या राऊंडसाठी इलिजिबल नाही? तर ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट आणि सेकंड राऊंडला सीईटी सेलद्वारे कोणत्या पण एमबीबीएस, बीडीएस असो, BAMS, BHMS किंवा फिजिओथेरपी राऊंडमध्ये कॉलेज रिटेन्शन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी या राऊंडमध्ये त्यांची एंट्री जी ती आता ओव्हर झालेली आहे. ज्यांना कॉलेज अलॉटेड झालेलं नाही किंवा ज्यांनी अपग्रेडेशनला टाकले असेच विद्यार्थी या राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि ज्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये किंवा ज्यांनी केलं होतं पण कॉलेज सोडून दिलं ते आता रजिस्ट्रेशन करू शकतात. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त इतर काही डाऊट्स असतील किंवा आपल्याला आपल्या डिझायर्ड मार्क्समध्ये, डिझायर्ड बजेटमध्ये, डिझायर्ड कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर आजच संपर्क करा career expert guide institute, Chhatrapati Sambhajinagar.